Audio Jungle.
हे बघा, आज आम्ही कळंबस्ते फाटा ते धामणं रस्त्याच्या जे खड्डे दुरावस्था झाली आहे त्या खड्ड्याजवळ आम्ही थांबलेलो आहोत. या भागातल्या सगळ्या ग्रामपंचायतींनी मागणी केली की हे सगळे खड्डे भरा, तर दिवाळीपूर्वी हे खड्डे भरून झालेले नाही आणि तरीसुद्धा हे खड्डे एवढ्या इथे बरेचसे अपघात झालेले आहेत. त्यामुळं या खड्ड्याजवळ फटाके वाजवून आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत, कारण हा फटाक्याचा आवाज त्या अधिकाऱ्यांच्या कानात गेला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी हे सगळे जे लोक लोकप्रतिनिधी सगळे सरपंच वगैरे जमलेले आहेत ते आम्ही फटाके या ठिकाणी वाजवतोय. आणि खड्ड्यात खड्डा कशा पद्धतीचा असतो आणि आम्ही का फटाके वाजवले हे अधिकाऱ्याला समजण्यासाठी या ठिकाणी आम्ही फटाके वाजवत आहोत. या फटाक्याच्या आवाजाने जर हे खड्डे भरून झाले नाही तर जे संबंधित खेड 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 बी बी एड सीच्या अखत्यारीमध्ये, सार्वजनिक बांधकामच्या अखत्यारीमध्ये हा रोड येतो, मग त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन आम्हाला फटाके वाजवायला लागतील. हे आम्ही त्यांना आधी सूचना इथं फटाके वाजवून देत आहोत.
आंदोलन करण्यात येईल.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.